सिंधुदुर्ग किल्ला, tarkarli beach, Devbag beach यांच्यामुळे मालवण हे शांत गाव पर्यटनाच्या नकाशावर आलंय. मालवण म्हणजे फक्त सिंधुदुर्ग किल्ला, समुद्र, बीचेस आणि मासे असे लोकांची समज आहे. पण मालवणची भटकंती म्हणजे केवळ एवढंच नसून एक सुंदर खाद्य भटकंतीसुद्धा आहे. मालवण परिसर फिरण्यासाठी कोंकण रेल्वे ही सर्वात सोयीस्कर आणि स्वस्त पर्याय आहे. कोकण रेल्वेने कुडाळ स्थानकात उतरून रिक्षा, जीप, एसटीने सव्वीस किलोमीटरवरील मालवणला तासाभरात पोहोचता येतं. चिपी एअरपोर्टसुद्धा जवळपास तेरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, मालवण परिसरातील पंधरा पर्यटन स्थळ कोणती आहेत ते पाहूयात. आणि तुमचे आवडते पर्यटन स्थळ कोणते आणि का ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून येणाऱ्या पर्यटकांना त्याची माहिती मिळू शकेल. चिवला बीच पर्यटकांचे आवडते बीच पैकी एक आहे. संध्याकाळचा फेरफटका मारण्याचे एक आवडते ठिकाण आहे. चिवला बीचवर मच्छीमार लोक पहाटे किंवा संध्याकाळी मासेमारी करताना पाहायला मिळतात. तो आनंद पर्यटकांसाठी अनुभवता येतात.
हे दो हा ही पाटी आणि ती पाटी बाराशेला.
समुद्रकिनाऱ्यावरच माशांचा लिलाव होतो आणि माशांची बोली येथे लावली जाते.
तर
चिवला बीच हा इतर बीचप्रमाणे शांत आणि कमी वर्दळीचा आहे.
हे कसे आहेत मावशी हे? हे हे लॉबस्टर, हे पूर्ण लॉबून पाट्या म्हणतात ना?
रॉक गार्डन हे मालवणमधील एक निसर्ग कलाकेंद्र आहे. tarkarli समुद्रकिनाऱ्याजवळ असलेली ही बाग सुंदर अशी खडकाळ, समृद्ध वनस्पती आणि चकचकीत पायवाट असलेले एक प्रकारचे दृश्य आहे. पर्यटन राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मालवणातील पालिकेचे रॉक गार्डन हे काही वर्षांत राज्यभरातील पर्यटकांचे खास आकर्षण राहिले आहे. या गार्डनमध्ये विविध सोयीसुविधा पालिकेच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या आहेत. मात्र सुविधांबरोबरच पर्यटकांना आकर्षून घेण्यासाठी घोडेसफर, पर्यटकांबरोबरच कलाकारांना कला सादर करण्यासाठी व्यासपीठ यासह अन्य उपक्रम येथे राबविले जातात. यातून पालिकेच्या उत्पन्नात भर पडण्यास मदत होते. हे गार्डन सकाळी सहा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत चालू असते. मालवण सागरी अभयारण्य हे महाराष्ट्रातील मालवण किनाऱ्याजवळ आहे. कोकणातील मालवण सागरी अभयारण्य एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये या जैविकदृष्ट्या किनारपट्टीच्या ठिकाणी स्थापन करण्यात आले. समुद्री शैवाल, मोलस्क आणि माशांच्या तीसपेक्षा जास्त प्रजातींचा समावेश असलेल्या प्राण्यांसाठी एक अप्रयुक्त परिसर आहे. हे सागरी वन्यजीव अभयारण्य केवळ एक रोमांचक पाण्याखालील प्रवासच देत नाही, तर या धोक्यात असलेल्या सागरी क्षेत्रांची देखभाल करण्याच्या महत्त्वाची जाणीव देखील देते. येथे वर्षभरात केव्हाही जाऊ शकता. मालवण शहरापासून नऊ किलोमीटर अंतरावर आहे. tarkarli किनारा ही गोल्डन सँड्स म्हणूनही ओळखली जाते, कारण येथे असणारी निसर्गरम्य कोकण किनारपट्टीवर असलेला tarkarli समुद्रकिनारा हा एक उष्णकटिबंधी स्वर्ग आहे. हे समुद्रकिनारा पर्यटक प्रेमींचे नंदनवन आहे. tarkarli केवळ नैसर्गिक सौंदर्यासाठीच नाही, तर वॉटर ॲक्टिव्हिटी, स्नॉर्केलिंग आणि स्कुबा डायव्हिंगसाठीही प्रसिद्ध आहे.
रामेश्वर मंदिर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. कांदळगावचे रामेश्वर हे ग्रामदैवत. दर तीन वर्षांनी हा रामेश्वर आपल्या पंचायतनासह सिंधुदुर्ग किल्ल्याच्या भेटीला जातो. हा सोहळा अविस्मरणीय असतो. मंदिराच्या परिसरात विलक्षण शिवलिंग आहे. यापैकी एक शिवलिंग देवी सीतेच्या सहाय्याने बांधले गेले असे गृहीत धरले जाते. सुनामी बेट, ज्याला कुर्ते बेट म्हणूनही ओळखले जाते, हे अरबी समुद्रातील एक लहान बेट आहे जे मालवणच्या किनाऱ्याजवळ आहे. दोन हजार चारमध्ये या प्रदेशात आलेल्या प्रचंड त्सुनामीमुळे हे बेट तयार झाले असे म्हटले जाते. किल्ल्यापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर tarkarli समुद्रकिनारा आहे. हा कोरल बीच कोकण किनारपट्टीवरील सर्वात सुंदर समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे. मालवणचे खाद्यपदार्थ, डॉल्फिन आणि कासवांचे दर्शन येथे अधिक होते. सुनामी बेट हे मालवणमधील साहसी शौकीन आणि लहान मुलांसाठी एक नंदनवन आणि jet skiing, banana ride boat, kayaking आणि बंबवीटीसाठी प्रसिद्ध आहे. श्री वाघेश्वर मंदिर हे शिवभक्त मंदिर आहे आहे. जवळच्या एका आख्यायिकेनुसार एका नाविकाने शिवलिंगाचे निरीक्षण केले होते. काही दिवसांनंतर ज्या ठिकाणी शिवलिंग निरीक्षणात बदलले ते उंचावर बदलले आणि जमीन उघड्यामध्ये बदलली. त्यामुळे स्थानिकांनी एक मंदिर बांधण्याचा आणि त्या ठिकाणचे पर्यावरण जपण्याचा निर्धार केला जेथे वारंवार वाघ येत असत. असंख्य वाघ दिसले असले तरी त्यांनी मानवांवर हल्ला केला नाही, म्हणून वाघेश्वर मंदिर म्हणतात. तळशील तोंडवली बीच हा सुंदर समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे. नारळाच्या झुडपांनी झाकलेले सोनेरी वाळूचे लांबलचक पट्टे आणि हलक्या चकाकणाऱ्या लाटा हे व्यावसायिक पर्यटकांच्या प्रेक्षणीय स्थळांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करणाऱ्यांसाठी आणि एक शांत सुटण्याचा मार्ग शोधत असलेल्यांसाठी समुद्रकिनारी सुट्टीचे एक उत्तम ठिकाण बनवतात. जय गणेश मंदिर. जय गणेश मंदिर ज्योतिषी आणि कालनिर्णय कॅलेंडरचे लेखक जयंतराव साळगावकर यांच्या मदतीने बांधले गेले. पांढऱ्या आणि सोन्याने रंगवलेल्या या सुंदर मंदिरात श्रीगणेशाची दैवी मूर्ती त्यांच्या पत्नी रिद्धी आणि सिद्धी यांच्यासोबत आहे. सातेरी देवी जल मंदिर हे सातेरी देवीला समर्पित आहे. घनदाट वनराई असलेले रम्य वातावरण डोळ्यांना आनंद देणारे आहे. मंदिरात संपूर्ण मंदिरात कृत्रिम पाण्याची फ्रेम आहे जी आकर्षक शांतता प्रदान करते. त्यामुळे याला जलमंदिर असेही म्हणतात. भगवती मंदिर ही एक प्रभावी देवता मानली जाते जी तिच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. सुंदर मंदिर संकुलात एक निर्मळ कृत्रिम तलाव आहे. त्याच्या आवारात धामापूर तलाव, क्रिस्टल स्वच्छ पाण्याने एक दिव्य वातावरण आणि अभ्यागतांसाठी एक शांत परिसर आहे. श्री भद्रकाली मंदिर. रेवंडीची निवासी देवता मानल्या जाणाऱ्या भद्रकाली देवीच्या सन्मानार्थ श्री भद्रकाली मंदिर सुमारे चारशे वर्षांपूर्वी स्थापण्यात आले. देवबाग बीच. देवबाग बीच हे मालवणमधील औद्योगिक समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे. गोल्डन बीचच्या लांबलचक पट्ट्यासह हे जलक्रीडा क्रियाकलापांसाठी एक प्रसिद्ध केंद्र आहे ज्यातून कायाकिंग, जेट स्कीइंग, बंपर आणि बनाना राईड्स निवडल्या जाऊ शकतात.
तोंडवली बीच. मालवणच्या उत्तरेस पंचवीस किलोमीटर अंतरावर तोंडवली बीच हा अननुभवी झाडांच्या दाटीने आच्छादलेला नयनरम्य समुद्रकिनारा आहे. भयंकर निर्मळता, शांतता आणि शांतता असलेल्या या समुद्रकिनाऱ्यावर क्वचितच पर्यटकांची गर्दी असते. सिंधुदुर्ग किल्ला. महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर असलेला सिंधुदुर्ग किल्ला हा अरबी समुद्रात बेट व्यापलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. शिवरायांनी बांधलेला सिंधुदुर्ग किल्ला हे मराठ्यांचे नौदल मुख्यालय होते. कुर्ते बेटावर वसलेले हे अरबी समुद्रातील मालवण बंदरापासून अर्धा किमी अंतरावर आहे. किल्ल्यामध्ये बावन्न बुरुज आहेत. किल्ल्याची संरक्षण भिंत झिगझॅग पद्धतीची आहे. एकमेकांपासून अर्धा मैल अंतरावर दोन वॉच टॉवर आहेत. किल्ल्याच्या आत सुमारे एकशे पन्नास घरे व तेथील लोकांची तहान भागवण्यासाठी चार पाण्याच्या विहिरी आहेत. तर मित्रांनो, आपल्या मालवण तालुक्यातील आपलं प्रसिद्ध स्थळ कोणतं ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटू एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत आपण आपली आणि कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.